नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आज दुपारी तीन वाजता सचिनचा नवरा माझा नवसाचा सिनेमा बघितला. नवरा माझा नवसाचा टू जो पहिला होता तो एकोणीस वर्षापूर्वी येऊन गेलेला. सिनेमा चांगला वाटला. मुख्य म्हणजे सिनेमाची पटकथा बंदिस्त आहे, व वेग आहे, कुठेही रेंगाळत नाही सिनेमा. सिनेमाचं जे एकूण हे स्टाईल किंवा पॅटर्न म्हणा, तो पहिला नवरा माझा नवसाचा पहिला सिनेमा आहे तसाच. म्हणजे नवस म्हणा किंवा इथनं गणपतीपुळ्याला प्रवास, फक्त काही गोष्टीत बदल केला आणि तरी पण सिनेमा चांगला सिनेमा चांगला जमला. तर हे त्यात कसं एस टीमध्ये चुटके सगळे, मग निरनिराळे प्रवासी, त्यांचे गंमत जम्मत. तसं यात सुद्धा रेल्वेमध्ये यात कोकण रेल्वे दाखवली आणि त्यातले गमती जमती प्रवासांच्या सगळ्यांच्या असं ते दाखवलेलं आहे आणि ते चांगलं जमलं आहे. एकोणीस वर्ष होऊन गेली या सिनेमाला आणि तो पहिला सिनेमा अजूनही लक्षात आहे. एक गणपतीचं भारूड घेतलं ते विंचू चावला या चालीवर आहे आणि दुसरं एक गाणं आहे त्याची पण चाल चांगली बऱ्यापैकी वाटली. जुन्या नवरा नवसाचामध्ये बाबू कालिया होता, यात साबू कालिया आहे. सिनेमा पटापटा पटापटा पुढे जातो, कुठेही असा रेंगाळत बसत नाही की यार हे प्रसंग खूप मोठा घेतला आहे, हा उगीच एवढं लांबवलं आहे की उगीच ताणलं आहे, लवकर हे जरा पुढं घ्यायला पाहिजे होतं, हे जरा संपवायला पाहिजे होतं, असं कुठंच काहीच नाही. त्यामुळं सिनेमा कंटाळा अजिबात येत नाही. आणि श्रद्धा अंधश्रद्धा किंवा हे कसं झालं, हे असं होईल का, तसं होईल का, असलं काहीतरी डोक्यात विचार न आणता मनुस मनात अगदी एक छानसा सिनेमा बघायचा असं बघून सिनेमा बघितला तर सिनेमा अतिशय चांगला झालेला आहे. सिनेमा अवश्य बघा आणि मोठ्या पडद्यावरच बघा. कलाकारांची कामं नेहमीप्रमाणे चांगली आहेत एकदम. सचिन सुप्रियाचं तर काय वादच नाही.
स्वप्नील जोशीचं पण काम चांगलं आहे. दुसरी एक नवीन नटी आहे, तिचं काय नाव नाव मला आठवेना, म्हणजे नाव तिचं माहीतच नाही, नवीनच आहे ती. कशात तरी तिला बघितलं एवढं मात्र खरं. तिचंही काम चांगलं आहे. स्टार्टला थोडा असं चौकोनी चेहरा दिसतो तिचा काही वेळेला. ते हेअरस्टाईल वगैरे व्यवस्थित केली पाहिजे, म्हणजे चौकोनी दिसणार नाही. आणि बाकीचे जुने पण विजय वगैरे असे सगळे ते जुने काय काय कलाकार आहेतच. त्यातला एक कलाकार दिवंगत झालाय, ज्यानं बाबू कालियाचं काम केलं तो. बरेचसे कलाकार जुने यातलेच आहे. अशोक सराफ आहे, अशोक सराफबद्दल काय वादच नाही, त्यांचं काम चांगलं आहे हे काय सांगायची पण जरूर नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.